हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुकी चटपटीत भेळ. दुपारच्या वेळेस काय खायचं किंवा मुलांना रोज रोज काय द्यायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे आपण चटपटीत भेळ आणि ती पण पटकन पाच मिनिटात होणारी करणार आहे. त्यासाठी साहित्य बघूया. फरसाण घेतलं आहे एक वाटीभर, लाल तिखट शेव बारीक, ही परतून टाकायला गार्निशिंगला ही शेव घेतलेली आहे, बुंदी घेतली आहे खारी बुंदी, काळा मीठ, चाट पावडर आणि शेंगदाणे आहे ते फ्राय करून घेतलेले आहे. कैरीचा सीझन चालू आहे म्हणून कैरी बारीक करून छान चटपटीत लागते. काकडी आहे, कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, लिंब आहे आणि मुरमुरा मीठ आणि हळद टाकून परतून घेतलेले आहे छान. आता आपण कृती करूया. प्रथम कांदा घालूया, त्यानंतर टोमॅटो घाला घालणार आहोत, टोमॅटो काकडी घालणार आहोत, काक आणि कैरीचे बारीक तुकडे करून केलेले आहे ते घालणार आहोत. शेंगदाणे, चाट मसाला, थोडंसं लाल तिखट घालणार आहे चवीला, काळा मीठ घालणार आहोत, चाट मसाला. हे सगळं जिन्नस ओलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटोचा रस आहे त्याच्यात आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि अर्धा लिंब पिळणार आहोत. हे सर्व साहित्य आपण छान असं ओलसर झालेलं आहे ते आता मिक्स केलेलं आहे. यामध्ये आपण फरसाण घालणार आहोत, बारीक तिखट शेव घालणार आहोत, खारी बुंदी घालणार आहोत. ते पुन्हा छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता याच्यामध्ये मुरमुरे घालणार आहोत. शेंगदाणे फ्राय केलेले घातले, पटकन मुलांना किंवा आपल्याला सुद्धा छान दुपारच्या वेळेस संध्याकाळी छान चटपट नाश्ता घरच्या घरी आपण हेल्दी खाऊ शकतो. छान मिक्स करून घेणार आहोत. त्यात कैरी असल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आता आपण हे सर्व करूया. आपण हे सर्व करूया. छान चटपटीत भेळ तयार आहे. त्यामध्ये शेव घालणार आहोत, बुंदी घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार. आपली चटपटीत भेळ रेडी आहे. आपली चटपटीत भेळ रेडी आहे. तुम्हाला भेळ करण्याची पद्धत आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि माझं चॅनल तुम्ही पूर्ण बघितलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.